नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवायला अतिशय सोपी, चवीला अप्रतिम लागणारी अशी मोरिंगा पोडी चटणी दाखवणार आहे. अर्थात शेवग्याच्या पाल्यापासून आपण ही बनवणार आहे आणि शेवग्याचा पाला हा आपल्या शरीराकरता किती गुणकारी आहे हे सगळ्यांना माहितीच आहे. चला तर आता ही चटणी बनवायला सुरुवात करूयात. या पोडीकरता 1 टेबलस्पून अख्खे धणे लागतील, 3 लाल सुक्या मिरच्या, लिंबा एवढी चिंच लागणार आहे. आणि या डब्यामध्ये हा जो डबा भरून शेवग्याचा पाला आहे असे अजून आपल्याला 2 डबे शेवग्याचा पाला लागणार आहे, म्हणजे एकंदर 3 डबे भरून शेवग्याचा पाला लागेल, कारण शेवग्याचा पाला हा परतल्यावर खूप कमी होतो. तसेच 1 टेबलस्पून काळी मिरी, उडीद डाळ, तूर डाळ आणि चणाडाळ लागणार आहे. आणि हे सगळे आपल्याला एक एक करून भाजून घ्यायचे. या सगळ्या डाळी मंद आचेवर भाजून घ्यायच्या आहेत. तर मी चणाडाळ पहिली भाजून घेते, तर ही साधारण 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायची आहे. चणाडाळ भाजून झाल्यावर उडीद डाळ घालते, तीसुद्धा मंद आचेवर 2-1 मिनटं भाजून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग याच्यामध्ये मी तूर डाळ घातलेली आहे आणि तीसुद्धा 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायची आहे. हे बघा, डाळी छान भाजून झालेल्या आहेत. आता या मी ताटलीत काढून घेते आणि या थंड होऊन द्यायच्या आहेत. त्यानंतर मिरी, धणे आणि एक लाल सुकी मिरचीसुद्धा मंद आचेवर 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा थंड होऊन द्यायचं आहे. आता शेवग्याचा पालासुद्धा कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे आणि गॅस मंद आचेवर ठेवून हे भाजून घ्यायचं आहे. याच्यातला सगळा ओशटपणा, ओलसरपणा आपल्याला घालवून टाकायचा आहे आणि हे साधारण कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला सतत भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ते जळू नये. हे बघा, आता शेवग्याचा पालासुद्धा छान भाजून झालेला आहे आणि कुरकुरीतसुद्धा झालेला आहे. हे बघा, छान कुरकुरीत झाला आहे तो. आता गॅस बंद करून हे सुद्धा थंड करून घ्यायचं आहे. हे सगळं पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. हे सगळं थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. याच्यात आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे, चिंच घालायची आहे, तसेच 1 टीस्पून मी याच्यामध्ये हिंगाची पावडर घातलेली आहे. आणि आता हे सगळं मिक्सरमधनं छान बारीक वाटून घ्यायचं आहे आणि याची पावडर बनवून घ्यायची आहे.
मस्त चवीला अप्रतिम लागणारी अशी ही चटणी तयार झालेली आहे. ही मोरिंगा पोडी चटणी तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पा याच्याबरोबर तर खाऊ शकताच. या व्यतिरिक्त तुम्ही ही अगदी गरमागरम वाफाळलेल्या तूप भाताबरोबर जरी ही चटणी खाल्लीत तरी अप्रतिम लागते. तेव्हा तुम्ही ही गुणकारी मोरिंगा पोडी चटणी नक्की करून बघा. धन्यवाद.